सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येनंतर बीडमधील गुन्हेगारीची अनेक उदाहरणं दिवसागणिक समोर येत आहेत. असंच एक हादरवून टाकणारं प्रकरण आता समोर आलंय. बीडमधील एका शिक्षकानं बँकेच्या बाहेर गळफास घेऊन स्वतःचं जीवन संपवलंय. गळफास घेण्याआधी हे लोक मला हलाल करून मारतील असं म्हणत धडकी भरवणारी फेसबुक पोस्ट या शिक्षकानं लिहिली आहे. श्रावणी बाळा, तुझ्या बापूला शक्य झालंच तर माफ कर. मी माफी मागायच्या पण लायकीचा नाही. बाळा, तुझ्या बाबतीत मी खूप स्वप्न पाहिली होती, पण त्या स्वप्नांना स्वप्नातच ग्रहण लागलंय. काय करू? माझ्या मनात कधी स्वार्थ आलाच नाही. कधी मी कुणाला दोन रुपयाचं फसवलं नाही आणि कुणाला कर्ज पण मागितलं नाही. बाळा, बापूंनी कधीच कुणाचं नुकसान केलं नाही, सर्वांसोबत चांगला वागला. पण या नालायक राक्षस लोकांनी माझा अंधारातून खूप छळ लावलाय. विक्रम मुंडे, विजय मुंडे, अतुल मुंडे आणि त्याचे कार्यकर्ते उमेश मुंडे, गोविंद आव्हाड, ज्ञानेश्वर मुरकुटे या सर्वांनी माझा खूप छळ लावलाय. मला हे हलाल करून मारणार आहेत. मला मारण्याचं कारण म्हणजे मी फक्त विचारलं होतं, मी तुमच्या शाळेवर गेली अठरा वर्ष झाले काम करतोय, अजून मला पगार नाही, आता पुढे काय करायचं? त्यावर विक्रम बप्पा म्हणाले, तू फाशी घे म्हणजे तू मोकळा आणि मी पण दुसरा तुझ्या जागेवर कर्मचारी भरण्यासाठी मोकळा. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली आणि तिथून पुढे या लोकांनी मला त्रास देण्यास सुरुवात केली. श्रावणी बाळा, हे सर्व राक्षस आहेत. या राक्षसांमुळेच मी तुझ्यापासून दूर जातोय. तुला एकदा पाहण्याची माझी खूप इच्छा होती, पण मी एक दळबद्री बाप तुझ्या वाटेला आलोय. काय करू? माझ्याकडे दुसरा पर्याय या लोकांनी ठेवला नाही. माझ्या डोळ्यातलं पाणी थांबत नाहीये, पण त्याग केल्याशिवाय पर्याय नाही. मी थांबतो, खूप त्रास होतोय, असं म्हणत या शिक्षक बापानं आरोपींची नावं लिहत आपल्या आत्महत्येला ते कारणीभूत असल्याचं म्हटलंय. धनंजय नागरगोजे असं या मृत व्यक्तीचं नाव असून केज तालुक्यातील देवगाव या ठिकाणचे ते रहिवासी होते. केळगाव येथील विनाअनुदानित आश्रमशाळेमध्ये ते शिक्षक म्हणून काम करत असताना त्यांना अनेक अडचणी आल्याचं समजतंय. यातूनच फेसबुक पोस्ट लिहत त्यांनी जीवन संपवलंय. फेसबुकवर आपल्या मुलीसोबतचे अनेक फोटो धनंजय यांनी शेअर केले होते. त्यांच्यावर दबाव असल्याच्याही काही पोस्ट त्यांनी फेसबुकवर आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या दिसतायत. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत असले तरी आता या आणखी एका हादरवून टाकणाऱ्या घटनेमुळं बीडमध्ये हळहळ व्यक्त केली जाते.